नमस्कार. आधीच रागिणीचा चांगला जळफळाट झालेला असतो, तिची चिडचिड होत असते आणि तेवढ्यात पौर्णिमा तिच्याशी बोलायला जाते. मग रागिणी सगळा राग पौर्णिमावर काढते. ते बघून पौर्णिमाला वाईट वाटतं. तिथे अभिजित असतो. अभिजित म्हणतो, अगं आई तू तिच्यावर का ओरडतेस? अगं ती पण बोलते ते काही चुकीचं नाही आहे ना. ह्या सगळं हे सगळं या भूमीमुळे होतोय. आज तिने तुम्हाला लाद्या पुसायला लावल्या, तुम्हाला या घरची मोलकरीणच बनवून टाकलं. उद्या ती भांडी घासायला लावेल, कपडे धुवायला लावेल, तुम्ही करणार आहात का ते? तेव्हा रागिणी म्हणते, अभिजित असं आम्ही काही करणार नाही. पौर्णिमा म्हणते, मी तर नाहीच करणार. तेव्हा रागिणी म्हणते, काय करायचं या बाईचं तेच कळत नाहीये. आम्हाला सरळ सरळ तिने लाद्या पुसायला लावल्या. त्या दिवशी ती लादी पुसत होती तेव्हा लगेच आकाश म्हणाला, भूमी तू कामं करायची नाहीस, तू लाद्या पुसायच्या नाहीस. आणि आज आम्ही कामं करत होतो तेव्हा आकाश एका शब्दाने काही बोलला नाही. तेव्हा अभिजित म्हणतो, त्या भूमीने त्या आकाशला पूर्णपणे आता त्याच्या बाजून तिच्या बाजूने करून घेतलं आहे. आई, आकाश आपल्या हातातून जायच्या आधी काहीतरी कर. तेव्हा रागिणी म्हणते, काय करू मी तेच मला आता कळत नाहीये. तेव्हा अभिजित म्हणतो, भूमी नसताना तू त्याच्याशी बोल, तिच्याबद्दल तू काय काय त्याला भरव परत. तेव्हा रागिणी म्हणते, हो आता असंच केलं पाहिजे. त्यानंतर रागिणी ही भूमी बाहेर जायची वाट बघत असते आणि आकाशला एकट्यात गाठण्याचा प्रयत्न करत असते. पण भूमी काही बाहेर जात नाही. भूमी ही किचनमध्ये काम करायला जाते. आकाश हा रूममध्ये असतो. त्याच संधीचा फायदा घेऊन रागिणी आकाशच्या रूममध्ये येते आणि भूमीबद्दल बोलायला सुरुवात करणार तेवढ्यात भूमीसुद्धा तिथे येते. भूमीला माहीत असतं जर आकाशला एकट्याला सोडलं तर ही बाई काहीतरी आकाशचे कान भरवणार, म्हणून लगेच भूमीसुद्धा येते आणि म्हणते, आत्या काय हो आकाशशी गप्पा मारायला आलात का? चला आपण सर्वांनी मिळूनच गप्पा मारूया, बोला ना काय बोलायचं आहे तुम्हाला? आता मात्र रागिणीचा प्लॅनच इथे भूमीने फ्लॉप केलेला असतो, कारण जे कान भरायचे असतात ते आता रागिणी भरू शकत नाही. म्हणून रागिणीसुद्धा रागाने भूमीकडे बघत असते आणि भूमी ही छानपैकी असा तोऱ्यात लूक रागिणीला देते. मग रागिणी तिथून निघून जाते. आकाश म्हणतो, अगं आई का निघून गेलीस, बोल ना, तुला काहीतरी बोलायचं होतं ना माझ्याशी. तेव्हा रागिणी म्हणते, हेच असंच, बाकी काही महत्त्वाचं बोलायचं नव्हतं आकाश. रागिणी ही बाहेर येते, पाठोपाठ भूमी देखील येते. भूमी म्हणते, तुम्हाला काय आकाशशी बोलायचं होतं ना हे मला चांगलंच माहिती आहे. आकाशचे कान भरायचे होते ना माझ्या विरोधात, तुम्ही हेच करू शकता हो, अजून काय करू शकणार आहात दुसरं? तुमचे सगळे फासे उलटेच पडतायत हो. त्या दिवशी पण बघितलं ना, आकाशने तुमच्या नाकावर टिचून नॉमिनी म्हणून माझं नाव दिलं आकाशला माहीत आहे हो, मी त्याला खरा डिवोर्स देऊच शकत नाही आणि माझं त्याच्यावर किती प्रेम आहे ना हे आकाशला माहीत आहे, तो चांगलंच ओळखून आहे. त्यामुळे आकाश मला कधी त्रास होईल, माझ्यावर अन्याय होईल असं वागूच शकत नाही याची मला शंभर टक्के खात्री आहे. त्यामुळे तुम्ही कितीही काही करा तरी आमच्यातलं प्रेम कमी होणार नाही. आता फक्त तुम्ही या अशा उलाढाली करायच्या ऐवजी ना एकच काम करा, तुमची बॅग भरून ठेवा, कारण कोणत्याही क्षणी कोणत्याही दिवशी तुम्हाला या घरातून बाहेर जावं लागणार आहे. ते ऐकून मात्र आता रागिणीचा चांगलाच जळफळाट होतो. रागिणी भूमीवर हात उचलते तेव्हा भूमी तोच हात वाकडा करते आणि म्हणते, परत अशी चूक करू नका, हात उचलायचा देखील जरी प्रयत्न केलात ना तरी हाच हात तोडून तुमच्या हातात देईन हे लक्षात ठेवा, असं म्हणून भूमी तिथून निघून जाते. रागिणीचा हात दुखायला लागतो. रागिणी म्हणते, ही बया जरा आता अतिच करते, काय करावं तेच समजत नाही. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.